भीमा खोऱ्यातील धरण परिसरात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळं कळमोडी धरण शंभर टक्के भरलं असून या धरणातून दोन हजार क्युसेकने विसर्ग नदीत सोडण्यात येत आहे. वडीवळे व खडकवासला ही धरणेही शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे या धरणातून देखील विसर्ग सोडण्यात येत आहे. धरणातील पाणी उजनीत येत आहे. आज मंगळवार तेवीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये आठ हजार सहाशे एकतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात आठ हजार पासष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात बावन्न पॉईंट त्रेपन्न टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस अकरा पॉईंट तेरा टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस वीस पॉईंट सत्याहत्तर टक्क्यावर आहे. उजनीची प्लसकडे वाटचाल आता सुरू झाली आहे.